नमस्कार, आज दुपारनंतरचा हवामान अंदाज आपण बघतोय. चला तर सविस्तर जाणून घेऊया. आज मध्यरात्रीला भयंकर पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. जळगावच्या परिसरामध्ये पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. यामध्ये यावल, सावदा, जळगाव, एरंडोल, पारोळा, अमळनेर, जामनेर या ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. त्यानंतर धुळे, पाचोरा या ठिकाणी देखील मुसळधार पावसाची शक्यता आहे. हा जो परिसर आपल्याला जळगावचा परिसर स्क्रीनवर दिसतोय, या परिसरामध्ये आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळणार आहे. त्यानंतर जामनेर या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. सावदा, यावल या ठिकाणी देखील आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. त्यानंतर धुळेच्या काही परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. प्रामुख्याने धुळेचा जो परिसर आहे या ठिकाणी चिंचवार, धुळेच्या परिसरात देखील आपल्याला अरवी, अंजनाळे, कुसुंबे, नावरी या ठिकाणी पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. हा जो धुळेचा परिसर आहे या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. त्यानंतर मालेगावच्या परिसरात देखील आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळणार आहे. हा जो मालेगावचा परिसर आहे या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. चाळीसगावच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. त्यानंतर पाचोऱ्याच्या परिसरात देखील आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. त्यानंतर कन्नडचा जो परिसर आपल्याला स्क्रीनवर दिसतोय, कन्नडच्या परिसरात देखील आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळणार आहे. हा जो कन्नडचा परिसर आपल्याला स्क्रीनवर दिसतोय या परिसरात देखील आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळणार आहे. त्यानंतर मालेगावच्या परिसर आपण बघितला, देऊळगाव राजाच्या परिसरात देखील आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळणार आहे. या ठिकाणी चिखली, देऊळगाव राजा, मेहकर, लोणार, रिसोड या ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. हा जो परिसर आपल्याला स्क्रीनवर दिसतोय, देऊळगाव राजा, लोणार, मेहकर, चिखली या परिसरात आपल्याला मुसळधार पावसाची शक्यता स्क्रीनवर बघायला मिळत आहे. त्यानंतर माहोरा, सिल्लोडच्या परिसरात देखील पावसाची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगरच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. वाशिम, हिंगोली, पुसद, उमरखेड, कारंजा, यवतमाळ, पांढरकवडा या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला पांढरकवडा या परिसरात बघायला मिळणार आहे. त्यानंतर चंद्रपूरच्या परिसरात देखील आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळणार आहे. चंद्रपूर, गडचिरोलीच्या परिसरात देखील आज मुसळधार पावसाची शक्यता मध्यरात्रीला आपल्याला बघायला मिळणार आहे. हा जो परिसर आपल्याला स्क्रीनवर दिसतोय यामध्ये हा परिसर जो दिसतोय आपल्याला चंद्रपूर, गडचिरोली, देसाईगंज, अंबरगड चौकी, कंकर, कापसी, गडचिरोली या परिसरात आपल्याला मुसळधार पावसाची शक्यता बघायला मिळणार आहे. त्यानंतर उमरेड, नागपूरच्या परिसरात देखील पावसाची शक्यता आहे. गोंदियाच्या परिसरात मध्यरात्रीला हवामान कोरडे राहील. भंडाऱ्याच्या परिसरात देखील हवामान कोरडे राहील, मात्र नागपूरच्या काही परिसरामध्ये हलक्या सरी येऊ शकतात. त्यानंतर धर्माबाद, अहेरीच्या काही परिसरामध्ये, उत्तरेच्या परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे.
त्यानंतर नांदेड वाघळ्याच्या पश्चिमेच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. सेलू, माजलगाव, बीड, परळी, केज, जामखेड, पैठणच्या परिसरात देखील पावसाची शक्यता आहे. नगरच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. दौंड, करमाळा, बारामती, इंदापूर या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. बार्शी, पेठ, तुळजापूर, लातूर, उदगीरच्या परिसरात देखील पावसाची शक्यता आहे. कैज, जामखेड या परिसरात देखील पावसाची शक्यता आहे. त्यानंतर सोलापूर, पंढरपूरच्या परिसरात देखील पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. हा जो परिसर आपल्याला स्क्रीनवर दिसतो या परिसरामध्ये बारामती, इंदापूर, बार्शी, पेठ, तुळजापूर, सोलापूर, पंढरपूर, वडूज, विटा, जत, इंदी, कराड या ठिकाणी देखील आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. त्यानंतर कोदोली, सांगलीच्या परिसरात देखील पावसाची शक्यता आहे. सांगली, रत्नागिरीच्या परिसरात देखील आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळणार आहे. राजापूर, सावंतवाडीच्या परिसरात देखील आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. त्यानंतर मालवणच्या परिसरात मुसळधार पावसाची शक्यता आहे. मालवण आणि सावंतवाडीच्या परिसरात मोठ्या पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. त्यानंतर कराड, साताऱ्याच्या परिसरात देखील पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. जुन्नरच्या काही परिसरात पावसाची शक्यता आहे. तर हा होता आजचा मध्यरात्रीचा सविस्तर havaman andaj. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.